जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मजुराचा मुलगा झाला पोलीस कॉन्स्टेबल. महादेवचे आगमन होताच नामदे परिवारातील महिलांकडून ओवाळणी. महादेवचा दिगंबर माळी, पितांबर माळी, अंगद माळी यांच्या वतीने शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार आणि जंगी स्वागत. महादेवने हलाखीच्या परिस्थितीमुळे शिक्षण घेणेही दुरापास्त झालेले असताना एका गरीब मजुराचा होतकरू मुलाने परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवले असून तो पोलीस कॉन्स्टेबल बनला आहे. उराशी ध्येय बाळगलेल्या कठोर परिश्रमाला निश्चितच यश मिळते, हे त्याने त्या यशातून दाखवून दिले आहे. महादेव अंगद नामदेव माळी असे या जिद्दी तरुणाचे नाव आहे. महादेवाचा जन्म अत्यंत गरीब शेतमजुराच्या कुटुंबात झाला. पंढरपूर तालुक्यातील आंबे या लहानशा खेड्यातील महादेव यांचे वडील दुसऱ्यांच्या शेतात मजूर म्हणून काम करतात. महादेव यांचे प्राथमिक शिक्षण आंबे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. जिजामाता प्रशाला आंबे येथे 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुढील शिक्षणाची जवळपास सोय नसल्याने, शिवाय घरची परिस्थिती अत्यंत बिकट असल्याने मुलाने मोलमजुरी करून प्रपंचाला हातभार लावावा असे महादेव वडिलास वाटत होते. परंतु महादेवाचे शिकण्याची इच्छा असल्याने त्याने BA KBP Pandharpur येथे शिक्षण पूर्ण करत होमगार्ड म्हणून पंढरपूर येथे काम केले. परीक्षा देत असताना मुंबई MSFमध्ये सिलेक्शन झाले, परंतु त्यानंतरही जिद्द कायम राखत त्यांनी पुणे येरवडा येथे पोलीस कॉन्स्टेबल बनण्याचे स्वप्न पूर्ण केले. पोलीस अधिकारी बनण्याचे स्वप्न झोप घेऊ देत नसल्याने अहोरात्र मेहनत करून यश मिळवले.